माझं नाव भरत पुंड, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे MITRA कंपनीचं मशीन आहे. सलग 4 वर्षापासून वापरतोय मी ॲपल बोरसाठी. तर माझ्याकडे 4 एकर ॲपल बोरची बाग आहे आणि मी 10 वर्षापासून आपण लावलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण 4 वर्षापासून मित्राचं ब्लोवर वापरतोय. तर याचा कुठलाही मेंटेनन्स नाही, एकदम स्प्रे एकदम व्यवस्थित होतो, मेंटेनन्स अजिबात नाही त्या मशीनला. आणि सर्व्हिस पण कंपनीची एकदम भारी आहे. फोन केला तर लगेच अवेलेबल होता, ते 2 दिवसात आपली सगळी व्यवस्थित हे करून देतात. मग विशेष म्हणजे याचं कव्हरेज एक नंबर आहे. 15 फूट गल्लीतलं अंतर आहे तरी पण मशीन एकदम व्यवस्थित चालते. एकदम 1500 RPM वर ट्रॅक्टर जरी चालला तरी एकदम कव्हरेज एकदम ओके, मधल्या पानांमध्ये पण व्यवस्थित हे होतं. बाकी याला तर काय म्हणजे पूर्ण पैसे वसूल झालेले मशीनचे, त्याच्यामुळे आम्ही या मशीनबद्दल, MITRA कंपनीबद्दल पूर्ण एकदम सॅटिस्फाईड आहोत. सुरुवातीला एवढं 3.5 एकर बाग मारायला 1000 लिटर पाणी लागत होतं, तर आता फक्त 600 लिटर लागतंय. तर 600 लिटरचे तेवढ्या 400 लिटरची औषधाची बचत होते. म्हणजे नॉर्मली 10,000चा जर स्प्रे असेल तर त्याला 10,000 लिटर रुपये लागायचे, तर आता ते 600 लिटर म्हणजे 6,000 4,000 रुपये नॅचरली एका स्प्रे मागे माझे वाचून जात आहे. आणि लेबरची पण कॉस्ट एकदम कमी झाली. पहिले कसं मॅन्युअल मारायचं, त्याच्यामुळं 2-2 दिवस लागायचे 1000 लिटर पाणी मारायला. आता हे 45 ते 50 मिनिटात मी एक 3-3.5 एकर सकाळी मारून कंप्लीट करून टाकतो. आणि MITRA कंपनीची सर्व्हिस म्हणाल तर एकदम टॉप आहे. असं आतापर्यंत 4 वर्षात एकदा पण झालं नाही का फोन केला आणि त्यांनी त्याचा फॉलोअप घेऊन ते मशीन क्लिअर करून दिलं नाही. ॲक्च्युली त्याला मेंटेनन्स म्हणजे काहीच नसते, रेग्युलर सर्व्हिसिंग असते. बाकी शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की मशीनचा परफॉर्मन्स एकदम ओके आहे, one of the best machine आहे. मी जरी बघितलं तर आता दुसऱ्या कंपनीचं तर माहीत नाही, पण याची सर्व्हिस आणि परफॉर्मन्स मशीनचा एकदम भारी आहे.